मी निर्मला, Gayatri Designer मध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत आपण देवीचे कापड कसे शिवतात ते पाहू. सुरुवातीला आपण कट करू आणि नंतर शिवू. तर आपण हा 1.25 मीटर कापड घेतलेला आहे. कोणत्याही प्रकारचा कापड असला तरी चालते, कोणत्याही कलरचा असला तरी चालते, पण देवीला सहसा अशा पद्धतीचे कापड असतात. त्याला दरीची डिझाईन असते, म्हणजे ते दिसायला छान दिसतात. 1.25 मीटर कापड घेतला आपण. आता नवरात्रीचा उत्सव असल्यामुळे प्रत्येकाच्या घरी देवीला कापड मंदिरात असे शिवतात, म्हणून आपल्याला विचार पडते घरच्या घरी कसे शिवायचे. तर मी आज तुम्हाला व्हिडिओ अपलोड करते. आपण आता डबल घडी घेतली, बंद भाग माझ्याकडे घेतला आणि ड्रेसची रुंदी 15 घेतली. आपण अंदाजेच घेतलेली आहे की, कारण देव्या अशा गोल छोट्या छोट्या असतात, आपण कमी जास्त करू शकतो. 15 घेतली तर आपलं 8, 8.5, 9 त्याची रुंदी तयार येते. 15 घेतली आणि उंची 12, 13 घेता येते. आपण 12 इंच घेऊ, कारण 2 इंचाची वर पट्टी लागते. असे आपल्याला 5 कापड काढायचे आहेत या 1.25 मीटर कापड मध्ये. 12, आता परत 12 घेऊ. सुरुवातीचा आपण एक ड्रेस कट करू 12चा, कारण देव्या ह्या लहान मोठ्या असतात, एकसारख्या नसतात. ड्रेस पण आपले एकसारखे लहान मोठे आले तरी चालते. हे बघा, अशा पद्धतीने याचा मध्य करून अशा त्याला प्लेट घ्यायच्या आहे. आपली प्लेट घेऊन 15 15 30 इंचाची रुंदी झाली, म्हणजे आपली सर्व प्लेट घेऊन 15 इंच तरी आपला रुंदीला कापड उरतो. हा एक 15 इंच आणि ती 2 नंतर आपण आता थोडासा दोन जे कापड आहेत देवीचे ते आपण थोडेसे मोठे घेऊ, म्हणजे आपण थोडीशी त्याची रुंदी जास्त घेऊ. 17 म्हणजे 2 इंचानी आपण रुंदी जास्त घेऊ. उंचीला 12, उंचीला जास्त नाही घ्यायची, उंची तेवढीच असते देवीची. याची आपण उंची कमी करू एका ड्रेसची. याची उंची 11 आणि रुंदी 17 घेतली. पाचवा ड्रेस म्हणजे हा अशा पद्धतीने. याची पण 11 घेऊ आपण उंची. याची रुंदी कमी करू आपण 15.
3, 4 आणि 5 अशा पद्धतीने आपण 5 ड्रेस कट केले. आता हा जो कापड उरलेला असतो याच्या आपल्याला वर स्नेपापट्टी म्हणजे बांधायला कसे करायचे असतात मी तुम्हाला नंतर शिवून दाखवते. आता आपण झेंडा कट करू. झेंड्याचा पण कापड आपला 1.25 मीटर घेतलेला आहे आपण. हे बघा कशा पद्धतीचा झेंडा असतो देवीचा. आता आपण डबल फोल्ड करू. डबल फोल्ड करून बंद भाग माझ्याकडे इथं आपल्याला काठी वगैरे टाकून झेंडा फडकायचा असतो, त्यासाठी आपण 5 इंच ठेवत असतो. म्हणजे आपली ही घडी चौकट आली 5 इंचाची. आता जो बंद भाग असतो त्या भागापासून अशी 10 इंचाची पॉइंट देऊन सरळ हे जे टोक असते आपलं शेवटचं 1.25 मीटरचं, त्या टोकाला तिरपी रेषा घ्या. झेंड्याचा हा भाग कधी सरळच ठेवायचा. आपण हा बंद भाग काढून घेतला अशा पद्धतीने.
आपला हा अशा पद्धतीने झेंडा तयार झाला. हे बघा अशा पद्धतीने. इथं अशी काठी टाकायची असते म्हणून इथं 5 इंच घेतला आणि ही तिरपी रेषा जोडून दिली, कट केली अशा पद्धतीने. ही आता तुमच्या लक्षात आलंच असेल असं मला वाटते. तर आपण आता हे देवीचे कापड शिवून घेऊ, त्याचा पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते. हे आता आपण असे 5 देवीचे कापड कट केले, हे तुम्हाला समजलेच असतील. हे काही आपण कठीण नाही आहे, अंदाजे पण घेऊ शकतो, पण आपण बरेच वेळा काय होतं कन्फ्यूज होतो, म्हणून मी हा व्हिडिओ अपलोड केला. आता आपण शिवण्याचा व्हिडिओ नंतर मी तुम्हाला दाखवते. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे खूप खूप धन्यवाद. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. कमेंट करत जा, मला पण कळेल की माझे व्हिडिओ तुम्हाला समजले की नाही समजले, हे मला तुमच्या कमेंटमधून कळत जाईल. धन्यवाद.